C M news India सर्वांचं स्वागत. पर्वती मतदारसंघ येथे माजी सभागृह नेते तसेच माजी नगरसेवक श्रीनाथजी भीमाले यांच्या वतीने मतदार नावनोंदणी अभियान तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे अभियान राबवण्यात येत आहे. ही योजना नक्की कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे याविषयीची अधिक माहिती घेऊया. आता आपल्या सोबत आहेत माजी सभागृह नेते तसेच माजी नगरसेवक श्रीनाथजी भीमाले, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. काय सांगाल सर, आपण विविध योजना नेहमीच राबवत असता, आज देखील आपण मतदार नोंदणी अभियान तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे राबवत आहात, काय सांगाल?
मगाशीच सांगितलं की लोकसभेमध्ये अनुभव आला, ह्या पुणे शहरामध्ये साठ ते सत्तर हजार नावं डिलीट झाली आणि ह्या मतदारसंघात जवळजवळ वीस एकवीस हजार नावं डिलीट झाली. बूथवरती नागरिक येत असताना सांगायचं की माझं नाव डिलीट झालं, अत्यंत वाईट वाटायचं. मला वाटतं निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ज्या चुका झाल्यात त्या दुरुस्त करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलो. मग कुठलाही नागरिक हा मतदानापासून वंचित राहता कामा नये. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, तर राज्य सरकारच्या माध्यमातून निवडणूक आयोगाने आता योजना केली आहे पंधरा जून ते पंचवीस जुलैपर्यंत ज्याचं नाव डिलीट झालंय ते दुरुस्त करण्याचं अभियान आहे, नवीन नाव समावेश करण्याचं याच्यामध्ये आहे. आणि मला असं वाटतं की आपण लोकप्रतिनिधी नागरिकांसाठी तर आम्ही रस्त्यावर उतरलो नाही आणि निवडणूक आयोगाच्या चुकाला दुरुस्त करण्यासाठी हा मला वाटतं संकल्प आहे, त्यासाठी आम्ही इथं आलोय. आताच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या राज्य सरकारच्या माध्यमातून माझी बहीण लाडकी योजना, प्रत्येक घरात एका भगिनीला दीड हजार रुपये, म्हणजे घरात दोन जणांना दीड दीड हजार, तीन हजार रुपये मिळणार आहे. मला वाटतं राज्य सरकारच्या योजनेचा लाभ या माझ्या मतदारसंघातल्या माता भगिनींना मिळावा या उद्देशाने ही योजना राबवली. जवळजवळ तीस ठिकाणी आम्ही या योजना राबवत आहोत, जेणेकरून माझ्या प्रत्येक भागातील नागरिकांनी तिथे येऊन त्या योजनेचा फॉर्म भरला पाहिजे, त्याचे कागदपत्र दिली पाहिजे, जेणेकरून ती पूर्तता आम्ही करणार आहे आणि ऑगस्ट पासून त्याचा लाभ मिळणार आहे. आणि हा उद्देश मला वाटतं सर्व नागरिकांसाठी आहे, माता भगिनींसाठी, त्यामुळे हा योजना आम्ही आता सुरू केली.
पर्वती मतदारसंघात तुम्ही विविध ठिकाणी म्हणजे तीस ठिकाणी जे काही निवडलं आहे, नक्की कोणकोणते ठिकाण असणार आहे किंवा हा उपक्रम किती दिवस चालणार?
सात दिवस हा उपक्रम चालणार आहे. जवळजवळ मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही स्पॉट घेतलेत आणि नागरिकांना कळेल, नागरिक थांबू शकतो, नागरिकांचं लक्ष तिथं वेधलं जाईल, जेणेकरून त्या बूथवर आमचे कार्यकर्ते आम्ही स्वतः फिरणार आहोत, नागरिकांना आवाहन करणार आहोत की या सात दिवसात आपलं नाव नोंदवा, लाडकी बहीण योजनेचा आपण फॉर्म भरावा, हा उद्देश आमचा आहे.
निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की त्यांनी आवाहन केलं होतं की सर्व लोकांनी नव्या पद्धतीने तो फॉर्म भरला पाहिजे, त्याला त्याच्यावर फोटो पाहिजे आहे.
पण म्हणावं तसा लोकांनी त्याला प्रतिसाद देऊन सतर्कपणाने ते झालं नाही. त्याचप्रमाणे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपल्या देखील बूथ प्रमुखांनी ती जी काही नावं वगळली गेली होती तर त्या लोकांना वेळेवरती जर गेलं असतं तर त्याचा फार चांगला परिणाम लोकसभेला आपल्याला दिसला असता. पण त्याच्यापासूनच धडा घेऊन आपण असं ठरवलं, आपण हे नेहमीच करतो. तर यावेळेला सगळ्या भारतभर हा अभियान चालवलं आहे आणि महाराष्ट्रात तर प्रामुख्याने, कारण ते त्याची मुदत जी आहे त्या मुदतीच्या आत आज जसं मगाशी सांगितलं की जवळ सत्तर हजारपेक्षा जास्त नावं वगळली गेलेली आहेत, तर ती माणसं ज्यांची नावं वगळली त्यांना संपर्क साधणं आणि त्यांचं नाव पुन्हा नोंदवणे, त्याचप्रमाणे जे नवीन मतदार होत आहेत त्यासाठी म्हणून ही एक अतिशय उत्तम उपक्रम श्रीनाथने सुरू केला आहे की या मतदारसंघामध्ये तीस ठिकाणी सात दिवस हे अभियान चालणार आहे. तर त्याचा मला खात्री आहे की नागरिक सकारात्मक प्रतिसाद देतील आणि जो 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 कायद्याने वैध आहे मतदान करायला त्या प्रत्येकाचं नाव निश्चित नोंदवलं जाईल.
माझं नाव निशा कोल्हे. मी इथे श्रीनाथ भीमाले सरांच्या इथे प्रोग्रामला आलेले. बघून छान वाटलं की जे काही इथे लोकांची गर्दी झालेली आहे, म्हणजे आपण म्हणतो बहिणींपेक्षा भाऊजींची गर्दी जास्त झाली आहे बहिणींकरिता. तर छान उत्साहात सगळेजण इथे आलेले आहेत. समाज उपयोगी कार्य श्रीनाथ भीमाले सर नेहमीच घेत असतात, त्यातला एक ऍडिशन हा एक तयार झालेला आहे. योजनांचा लाभ जास्तीत जास्त प्रत्येक महिले प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचावा यासाठी भीमाले सर उपयोगी प्रत्येक वेळेस सहभागी असतातच, प्रत्येकाला मदत मदतीला तयार असतात. त्यांचे कार्यकर्ते आहेत हे सतत ऍक्टिव्हच असतात. प्रत्येक कोणतीही महिला येऊ दे, नीट समजावून सांगणं, फॉर्म कसं भरतात ते व्यवस्थित सांगणं, हे अतिशय उत्तमरित्या. आज मी सहा वर्ष झाले सरांना ओळखते, सहा वर्षामध्ये अशी कधी एक तक्रारही आलेली नाहीये की ही योजना या महिलेला मिळालेली नाहीये किंवा सरांकडून ती बिचारी रिकाम्या हाताने गेलेली आहे, असं कधीच झालेलं नाहीये. या कार्यक्रमामार्फत मी फक्त सगळ्या भीमाले सरांचं तर आहेच, बाकी सगळ्यांचंही अभिनंदन करते की खूपच छान योजना ही राबवलेली आहे आणि याचा जास्तीत जास्त फायदा कसा मिळावा यासाठी त्यांनी जे प्रयत्न केलेले आहे की तीस बूथवर सगळे कामं चालली, एवढे सारे लोक लावलेली आहेत, तर हे खूप उत्तम कामगिरी त्यांनी केलेली आहे. धन्यवाद.
आता जे जसे आपण पर्वती मतदारसंघामध्ये अराउंड अराउंड एकवीस हजार ते बावीस हजार नावं हे घाळ झाली होती. एक्झाम्पल त्याच्यात एक्स एम टी सिरीज असेल, एक्स टी सिरीज असेल, जे जे चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं मतदान नोंदवलं होतं तर त्यांची सगळ्यांचे नावं घाळ झाले होते. तर आता या उपक्रमात आम्ही आठवडाभरात अख्ख्या पर्वती मतदारसंघामध्ये तीस जागेवर असे सगळीकडे स्टॉल्स लावत आहोत आणि प्रत्येक नागरिकाला आणि ज्यांचं नाव हे घाळ झालंय तर त्यांच्यासाठी आम्ही हे उपक्रम तयार करत आहोत आणि त्यासाठी आम्ही सगळीकडे आमची अख्खी टीम तयार आहे. तीस जागेवर विविध विविध ठिकाणी मतदारसंघात तीस जागेवर आमचं ही टीम तयार झालेली आहे. तर नागरिकांना आव्हान आहे की पुढचे तीस आठवड्याभरात तीस विविध ठिकाण जिथं जवळ असेल आपल्या घरापाशी तर त्या ठिकाणी जाऊन प्रत्येकाने आपापलं हे नाव जर घाळ झालं असेल तर ते करून घ्यावं. आणि ज्याचं अठरा ते पंचवीसचं जे वयोगट आहे, जे नवीन मतदार असतील त्यांचंही याच्यात सहा नंबरचा फॉर्म भरून नवीन मतदान नोंदणी करण्यात यावी. आणि तसंच याच्याबरोबर याच स्टॉलमध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचाही आम्ही फॉर्म भरून घेत आहोत. तर जे महिला पासष्ट वयाच्या आत असतील आणि प्रत्येक घरात दोन महिलांना हा लाभ मिळण्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर पंधराशे रुपये दर महिन्याला हा लाभ मिळणार आहे. तर ज्याचं अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे तर त्या लोकांनी याचा लाभ घेण्यात यावा.
अ, मतदार नोंदणी राबवणं हे अ, फार मोठं काम आहे. जे गेल्या आपल्या लोकसभेच्या इलेक्शनला बरीच नावं वगळली गेली, त्याचप्रमाणे नवीन अ, मतदार नोंदणी काहींची राहिली होती. त्या अनुषंगाने श्रीनाथजी भिमालेंनी या मतदारांचा विचार करून अशा पर्वतीमध्ये तीस ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी हा, अ, ह्या उपक्रम राबवलाय. त्याबद्दल खरंच त्यांचं खूप अभिनंदन. ह्या उपक्रम खरंच अ, खूप गरजेचा का आहे तर बऱ्याच जणांना गेल्या वेळेला मतदान करता आलं नाही आणि अ, भीमा भीमालेजी हे इतकंच नाही तर अ, त्यांच्या प्रभागात मतदारसंघात असे अनेक कार्यक्रम करत असतात, जसं की मोदींचं मन की बात म्हणा, योग दिवस म्हणा, हे अतिशय मोठ्या प्र- प्रमाणावर बऱ्याच नागरिकांना एकत्र घेऊन ते काम करतात. त्यामुळे त्यांना याच्याबद्दल खरंच खूप शुभेच्छा.
भीमाले साहेब नेहमी चांगले उपक्रम करतात. मतदारसंघामध्ये यावेळेस लोकसभेच्या वेळेस बरीच नावं कमी झाली होती, सुशिक्षित लोकांची जास्त कमी झाली होती, ती पुन्हा नाव नोंदणी करून मतदान जास्तीत जास्त व्हावं ह्यासाठी मतदारांसाठी प्रयत्न भीमाले साहेबांचे असतात.
लोकसभेमध्ये जसं त्यांनी सांगितलं भिमालेजींनी की बरेच नावं गायब झाली होती, तर त्यांनी ही जी एक अतिशय चांगली योजना आणली आहे तर जास्तीत जास्त लोकांनी प्रतिसाद द्यावा, आपलं नाव नोंदवावं. जे अठरा वर्षाचे झाले आहेत त्यांनी नोंदवावं, ज्यांचे गायब झाले असतील त्यांनी विविध कागदपत्र आणून तेही आपलं नाव नोंदवावं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्याचाही लाभ घ्यावा, शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ घ्यावा. आणि मी श्रीनाथजींचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या भागात हा कार्यक्रम घेतला आणि जास्तीत जास्त लोकांना त्यांनी यापासून जे वंचित होते त्यांना सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम केलं. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
आपल्या आपल्या भागातले नसतील, बाहेरचे असतील तर त्यांनी आपल्या भागातल्या बूथवर संपर्क साधायचा आहे आणि तिथे लाडकी बहीण, त्याचप्रमाणे मतदार नोंदणी ज्यांची नावं कमी झालेली आहेत, एम टी सिरियलची जी नावं आहेत, एम टी सिरीजची जी नावं आहेत ती पूर्णपणे बाद झालेली आहेत. त्यामुळे एम टी सिरीज म्हणजे जुनं जे ज्यांचं ओळखपत्र आहे निवडणुकीचं त्यांचीच नावं बरीचशी बाद झाली, तरी त्यांनी पुन्हा एकदा सहा नंबर फॉर्म भरायचा आहे. आणि श्रीनाथजींचं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही देवेंद्र साहेब, शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब यांचं मनापासून, महिला म्हणून मी त्यांचं मनापासून आभार मानते. का बाबा की पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलेला दीड हजार रुपये लाडली योजनेचा लाभ देणार आहे.
पुढील ठिकाणी जाणारे आपले कार्यकर्ते.
हा विचार फक्त हा महिलांचा विचार करणारी भारतीय जनता पार्टी असू द्या, राष्ट्रवादी असू द्या किंवा शिवसेना असू द्या, हा पन्नास टक्के महिला आज देशामध्ये आहेत, त्यांचा विचार करून ही योजना आणलेली आहे. ही योजना आणत असताना महिलांना बाबा सगळ्याच महिलांना कौटुंबिक पेन्शन पेन्शन असते का नाही, किंवा काय अशा महिला आहेत की बाबा ज्यांना कुठलाच आधार नाहीये, त्या आधारापोटी या योजनेसाठी मुख्यमंत्री लाडली योजना शिंदे साहेबांनी आणलेली आहे. त्याचा महिलांना निश्चित लाभ होणार आहे.
मतदार विचारत असतात आपण नाव नोंदणी कुठं करायची, इथं मतदार नोंदणीचं कार्यालय कुठे आहे किंवा अमुक कोणाच्या कार्यालयामध्ये जाऊन मतदार नोंदणी करता येईल. परंतु यावर खऱ्या अर्थानं नागरिकांच्या सेवेसाठी, नागरिकांच्या हक्कासाठी खऱ्या अर्थाने श्रीनाथजी भिमालेंनी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे. पर्वती मतदारसंघामध्ये एक दोन नव्हे तर तीस ठिकाणी ही योजना आणि अभियान राबवण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि आज त्याचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. मी या ठिकाणी उपस्थित नागरिकांना सांगू इच्छितो, आपण या भागात राहता परंतु आपले नातेवाईक, आपले मित्र परिवार पर्वती मतदारसंघाच्या सर्व भागात राहत असतील त्यांनाही आपण सांगा की माननीय श्रीनाथजी भिमाले यांनी पर्वती मतदारसंघामध्ये तीस ठिकाणी ही योजना आणि अभियान अभियान राबवलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन याचा लाभ घ्यावा.
सर्व भारतीय जनता पक्ष असेल, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी श्रीनाथ भिमाले मित्र परिवाराच्या वतीने आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. या कार्यक्रमाची रूपरेषा श्रीनाथ भाऊंनी ही ठरवली की तिथं केंद्र नरेंद्रजी आणि राज्यात देवेंद्रजी यांचा अर्थ असा होता की लाडक्या बहिणीसाठी मी आमच्या दारी त्या लक्ष्मीनगरच्या रहिवाशांना आम्ही विनंती करतो आणि आवाहन करतो, या योजनेचा पुरेपूर फायदा, पुढे या, लाभ घ्या, या धर्तीवर आपण पुढे या.
की आपण श्रीनाथ भिमाले यांनी जो उपक्रम चालू केलाय त्या उपक्रमाला सगळ्यांनी साथ द्यावी, त्यांच्या पाठीशी राहावं आणि येणाऱ्या काळामध्ये जे जे उपक्रम ते करतील त्या उपक्रमाबरोबर आम्ही कार्यकर्ते पदाधिकारी त्यांच्यावर निश्चित राहू अशी ग्वाही देतो.